शेतकरी बंधूंनो राम राम. आता सकाळचा सकाळचा टाईम झाला बघा, सात वाजून चाळीस मिनटं म्हणजे <clears throat> पावणे आठ वाजले तर. आणि मी थोडं आज लवकर आलो आहे बरं का, कशाला मोटर लावायसाठी आपली, कारण इथं संध्याकाळची वैरण काढीचं नियोजन करून ठेवावं लागतं. मग आता ऊन वाढायले, आता मार्च महिन्यात सुरू ऊन वाढायले आणि ऊन वाढल्यामुळं मग स थोडं जरा अंगाची बी आग होती आणि त्याच्यात धूळ आहे बघा लई, गेल्या वर्षीचं भुसकट असल्यामुळं त्याच्यात खेका नाही लई. आता एक गोष्ट मी इथं नोटीस केली बघा, तेच तुम्हाला मी सांगण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पाहू शकतात, आता हिवाळ्याचा काही संबंध नाही, आता उन्हाळा चालू झाला आहे. ह्या बघा, ह्याच्यावर काय आहे माहिती का, थेंब पडलेले आहेत. आता हे थेंब पाट पाट जास्त असतील बघा. आता जसं ऊन पडन, जसं देवबाप्पा वर येईन का, तसं तसं हे कमी होत चालतंय. आणि तुम्ही म्हणता पाणी दिलं असेल, पाणी दिलं नाही काय नाही, मी सर सविस्तर तुम्हाला दाखवतो सर. हे बघा, ह्याच्यावर थेंब आहेत. बरं जाऊ द्या, हे हे थेंबाचं द्या सोडून, पण हे थेंबामुळं आणि हे आच्छादन म्हणजे हे सर्व संपूर्ण जमीन आपण झाकून ठेवलेली का, ह्या आच्छादनामुळं ह्याच्यावर काय पडायले माहिती का, दैवार पडायले. आता त्या तिकडे दिसतंय बघा, आता कॅमेऱ्यात दिसते का नाही माहीत नाही, पण ह्या बघा हे थेंब आता हे कमी होईल तर. ही पाचट आहे का, ही पुरी पाचट बघा बाराच्या नंतर ह्या बघा तुम्हाला सांगतो मी, अशी गार झाली गार. ह्या बघा हे, आता हे का नाही कडकडच करीत असतंय उन्हाच्या पाऱ्यामध्ये सर्वचे सर्व. आता हे काय झालंय, सुकलंय. मग सुकल्यामुळे ह्याच्यामध्ये काय आलंय बघा, मावचर आले. आणि मावचर आल्याच्या नंतर आता हे वरी झालं मावचर, पण आपली खाली जमीन आहे का, ही जमीन बी आता हे बघा, हे पाचट नाही तसं, हे खालचं, हे वरचं पाचट आहे, पण हे खालचं पाचट तसं नाही. आपली जमीन नवी का, ते जमीन बी काल खाली गारठ होत आहे. आता हे बघू शकतात खाली उकरलंय, हे बघा आहे का नाही वापसा कंडिशन. हे बघा हे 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 बघा. आता ही माती का, ही माती आपलं ए सी घर कसं असतं, ए सी ए सी सुरू केल्यामध्ये गार, अगर कूलर सुरू केल्यावर आपल्या घरामध्ये कसं गार लागतंय, हे तसा प्रकारच राहतंय बघा. हे म्हणजे हे थोडक्यात आपल्या कूलरचं गवत आहे म्हणायचं वरचं, आणि हे आपलं घर आहे म्हणायचं, ते सर्व गार राहतंय. आणि गारव्यामध्ये असंख्य असे कोटीवर जेवण जीव जीवजंतू आहेत का ते ह्याच्यात राहतात. आणि आपल्या जमिनीची वरची माती खाली, खालची माती वरी, त्यांचं चोवीस तास काम चालू आहे. बिचारे काय आपल्याकडून काय पगार घेत नाहीत काय नाहीत, बिनखर्ची सर्व सर्व या निसर्गामध्ये परमेश्वरानं भरभरून दिलेलं आहे. पक्षी त्याचा अभ्यास करणं, उघड्या डोळ्यानं बघणं आणि फुकटमध्ये कसा समजा आपल्याला शेतीमध्ये वापर करून घेता येईल त्याचा विचार करणंच पक्षी काळाचा गरज आहे बरं का. आता हे वरम आहे, खोडवा ऊस आहे तिसऱ्या वर्षीचा, चार फुटाची सरी. आता हे जे वरम आहे का, ह्या वरमामध्ये तुम्ही पाहू शकता त्या बघा, आहे का. उलट मी म्हणतो तुम्हाला दाखवायला ना, ह्याच्यामध्ये ओल जास्त आहे.
आता तुम्ही जर घंटा दोन घंट्याने आलात का एक दहाच्या अकराच्या टायमाला, तर तुम्हीच म्हणता ना भाऊ हे रान लय वाळलं, याला पाणी द्या तुम्ही. हे काय होते माहिती का, ऑटोमॅटिक सकाळी आणि संध्याकाळी ही जमीन पान होती आणि दुपारच्या पाऱ्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटण केलं की खडंग मला सध्या वाटायला वाटू लागलं बरं का ह्याला पाणी द्यावं. पण सकाळी सकाळी तिथं गाडी लावली आणि उतरून समजा इकडं जाताना इकडे इरे ना इकडे मोटर लावायला जाताना हे दिसलं बघा मला, थोडं मला म्हणजे आश्चर्य वाटल्यासारखं वाटलं, कारण मरणाचं आता गरमायले, हिव बी वाजत आहे सकाळी सकाळी आणि उन्हाळा चालू झाला. आता हिवाळ्यात ह्याच्यात समजा दैवार असतंय ना ज्वारीच्या ह्याच्या पेरणीमध्ये, आता काय संबंध आहे, पण आता सध्या दैवार पडतंय बरं का. आता मार्च महिना सुरू आहे आणि राहिलाच किती एप्रिल आणि मे, आणि जूनमध्ये तर पाऊसच असतंय. हां एक गोष्ट राहिली आहे, तुम्ही म्हणता ह्या रानाला पाणी दिलं असेल आणि पाणी दिल्यावर तसं होतंय, ते बी तुम्हाला दाखवतो. <clears throat> हे बघा पाहू शकता तर हे का नाही ही वाट आहे आपली कोणची ऊस काढलेली. तर ह्या वाटामध्ये आपण पाचट सारलं होतं ना त्या बुडक्या छाटामुळे रोटर मारला होता, तर ही जमीन उघडी. आता हे तुम्ही पाहू शकता तर कुठवर बी ह्या बघा केवढ्याला भेग आहे त्या बघा ह्या आहेत का. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं राहिलं हा, इथं नाही बरं का, ही जमीन उघडी ना इथं दैवार नाही. आता तुम्हाला बाजूचं शेत दाखवतो मी आपलं, तिथं एक थेंबी नाही दैवाराचा. हे बघा पुरं रान उघडं आहे आणि पाण्याला आलेलं आहे. इथं आल्या हा त्या पाचटात गेल्यावर नाही, इथल्या इथंच फरक तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथं इथं पाचट आहे आणि थोडंफार कळत नाही कळत थोडं राहिलेलं आहे, लगेच इथं ते सर्द दिसायला लागलं आहे. हे बघा हे पाणी आहे का पाण्याची थेंब. बाराच्या नंतर आणि सकाळी सकाळी पहाटे चार वाजताच्या फुल ओला म्हणजे असणार आहे बघा, तुम्हाला सांगतो मी. आला जर योग तर आपण रातचा बी हेडो बनवू, काय त्याच्यात आपल्याला कटाळा नाही काय नाही. आता तुम्हाला का नाही हे ह्याचा फरक दाखवतो, नुसतं बांधचमध्ये पलकून आपली काळी जमीन आहे, आपल्या ह्याचं रान आहे ज्वारीचं, तिथं काय आहे का बघा तुम्ही. केवळ ह्या जमिनीवर आच्छादन पाचट हे सर्व झाकून ठेवलेलं आहे का, त्याच्यामुळेच हे काम असणार आहे बघा. आता ह्या बघा हे शेत आपलं ज्वारीचं आहे, काय नाही. ह्या बघा ह्यो बांधमध्ये आणि इकून आलोय, आहे का काहीतरी, ह्या बघा तुम्ही बघू शकता नुसती माती हे हे आहे का काहीतरी, कुठंच नाही, इथंच म्हणून नाही कुठंच नाही. आणि काय होईल माहिती का, आता दिवसेंदिवस खर्चा वाढेला आहे, आपला खर्चा कमी झाला पाहिजे. आपल्या शेतीमध्ये मजुरं भेटत नाही, आता बायाचे झालं समजा गड्याचे झालं, रोज रोजगार खूप वाढले, तर रोजगार वाढूच वाढून भेटत नाही, तर मग जरी भेटले तर त्या वाढलेल्या पैशाचं काय काम होत नाही. हे बघा आहे का नाही माती, कुठंच काही नाही. ह्या बघा हे पाहिला हे काहीच नाही कुठंच. ते फक्त ते पाच ठेवलं म्हणून तेवढं आपल्याला ते भेटले. <clears throat> तर शेतकरी बांधवांनो, अशीच जर माहिती पाहायला तुम्हाला आवडत असेल तर आपलं चॅनल तुम्ही सबस्क्रायबर करून ठेवा. ज्या भाऊच्या ताईच्या सबस्क्रायबर आहे ते एक लाईक शेअर करू शकतात, एक कमेंट बी करू शकतात. तर भेटत राहू आपण अशीच नवीन माहिती काही ना काही घेऊन. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.